नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, खाजगी कर्मचाऱ्यांना लवकरच चांगली बातमी मिळणार. EPF pension 7500 रुपये होणार अशी मोठी बातमी मिळत आहे. जाऊन घ्या सविस्तर या बातमीविषयी उच्च माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी EPFO अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी सुरू झाली आहे. 2014च्या सप्टेंबर महिन्यात केंद्र सरकारची EPFO द्वारे चालवली जाणारी एम्प्लॉईज पेन्शन स्कीम म्हणजे EPS अंतर्गत कव्हर केलेल्या पेन्शनधारकांसाठी 1000 रुपये प्रति महिना किमान पेन्शन जाहीर केली होती. बेसिक पगाराच्या 12% प्रोव्हिडंट फंडात जमा. EPF अंतर्गत कर्मचाऱ्यांनी त्यांच्या बेसिक पगाराच्या 12% प्रोव्हिडंट फंडात जमा करावा लागतो, तर कंपन्यांनाही तितकीच रक्कम देणे आवश्यक आहे. कंपनीच्या वतीने जमा करण्यात येणाऱ्या रकमेचा 8.33% भाग EPS मध्ये आणि 3.67% भाग हा EPF खात्यात जातो. पेन्शन भोग्यांच्या संघटनेने EPS 95 आंदोलन समितीने सांगितले की केंद्रीय श्रममंत्री मनसुख मांडवीय यांनी EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन सहित त्यांच्या मागण्यांवर वेळेत कृतीला आश्वासन दिलं आहे. पेन्शन योग्यांच्या संघटनेच्या एका निवेदनात सांगितले की केंद्र सरकारने देशभरातील EPFO अंतर्गत 78 लाखापेक्षा अधिक पेन्शन भोग्यांच्या दीर्घकाळापासूनच्या मागण्यांवर सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारला आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार विविध मागण्यांमध्ये किमान EPS pension व्यतिरिक्त पेन्शनधारकांच्या संस्थेचे किमान पेन्शन वाढवण्याची, निवृत्त व्यक्ती आणि त्यांच्या जीवनसाथीसाठी मोफत वैद्यकीय सुविधा आणि उच्च पेन्शन लाभांच्या अर्जामध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.